नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो आणि जास्तीत जास्त आपले कायदेशीर माहितीचे व्हिडिओ हे शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त त्याचा फायदा होईल या दृष्टिकोनातून आपण कायदेशीर माहितीचे व्हिडिओ बनवत असतो. आजचा व्हिडिओ सुद्धा शेतकऱ्यांसाठीच बनवत आहे. बघा, शेतकऱ्यांच्या सातबारावरती पोट खराब क्षेत्र असतं. पोट खराब जे क्षेत्र असतं हे क्षेत्र पोट खराब क्षेत्र हे वैतीमध्ये नसतं. पोट खराब असल्यामुळे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा, पीक कर्ज, अनुदान हे कुठल्याही स्वरूपात मिळत नाही, कारण की ते पोट खराब क्षेत्र असल्यामुळे त्याची वैतीमध्ये नोंद नसते आणि नोंद नसल्यामुळे त्याच्यावर तुम्हाला विमा भरता येत नाही, अनुदान का मिळत नाही किंवा क्रॉप लोन किंवा पीक कर्ज सुद्धा मिळत नाही. परंतु शासनाने काय केलं, हे जे पोट खराब क्षेत्र असतं हे पोट खराब क्षेत्र आता वैतीमध्ये आणण्यासाठी परिपत्रक काढलेलं आहे. हे परिपत्रक जुनंच परिपत्रक आहे, परंतु याच्यावरती फारशी कोणी लोकांनी लक्ष दिलेलं नाही किंवा तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांना कारवाई करण्यासाठी आदेश दिले होते, त्यांनी सुद्धा झिरो टक्के काम याच्यात केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये कुठलाही तलाठी आणि मंडळ अधिकारी मला दिसला नाही की ज्यांनी याच्यानुसार कुठल्या शेतकऱ्यांचं पोट खराब क्षेत्र हे वैतीमध्ये आणण्यासाठी ही कारवाई केलेली, असा एकही तलाठी दिसलेला नाही. तलाठी, कारण की याच्यामध्ये पैसे नाही त्यांना, त्यांना पैसे बाकीच्या कामामध्ये, ज्याच्या कामामध्ये ज्या कामामध्ये त्यांना पैसे मिळतात तेच काम तलाठी तलाठी आणि मंडळ अधिकारी करतात. बाकीचं काम कुठलंही काम ते करत नाही. कुठलाही शासनाचा आदेश ते कचरा कुंडीत फेकून द्यायला बसलेले. हे सरळ सरळ आहे. महसूलचं काम कसं आहे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ही संपूर्ण प्रोसेस सांगणार आहे की तुमचं पोट खराब असलेलं क्षेत्र हे वैतीला कसं आणायचं, कशा पद्धतीने आणायचं, कुठं अर्ज करायचा, त्याची प्रोसेस काय आहे, त्याचा शेवटचा आदेश कोण देत, ही सगळी प्रक्रिया तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, परंतु व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या मनामध्ये एकही डाऊट शिल्लक राहणार नाही की आपल्या सातबारावरचं पोट खराबचं क्षेत्र सातबारा जमिनीच्या वैतीच्या रकान्यामध्ये आणि आपल्या नावाच्या समोर कशा पद्धतीने ऍड करता येईल याच्याबद्दल तुम्हाला कुठलाही प्रश्न राहणार नाही, एवढी मी तुम्हाला खात्री देतो. कारण की तुम्ही हा व्हिडिओ जर पूर्ण बघितला, पूर्ण बघितल्याच्या नंतर तुम्हाला इतर कुठलाही व्हिडिओ बघायची गरज नाही किंवा इतर कुठलीही माहिती बघायची गरज नाही. मी जे परिपत्रक देणार आहे ते परिपत्रक सुद्धा तुम्हाला देणार आहे. त्या परिपत्रकामध्ये काय काय दिलेलं आहे या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला देणार आहे. परंतु व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच कायदेशीर माहितीचे नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये माझे व्हिडिओ असतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. तुमचा जर कुठला कायदेशीर प्रश्न असेल तर तो कायदेशीर प्रश्न तुम्ही बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्याचं उत्तर देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करील. ठीक आहे, चला तर आजचा व्हिडिओ सुरू करूया. बघा, अगोदर सातबारावरील पोटखराब क्षेत्र काय आहे, काय असतं हे मी तुम्हाला सांगतो. बघा, तुमची सातबारा आहे, तुम्ही जर आतापर्यंत जर कधी तुमची सातबारा बघितली नसेल तर उजव्या साईडला सातबाराच्या उजव्या साईडला एक रकाना दिलेला असतो. त्या रकान्यामध्ये तुमची बागायती, जिरायती जमीन आहे का बागायती आहे याची नोंद असते. तुमची जमीन पोट खराब वर्ग अ ची आहे किंवा वर्ग ब ची आहे. पोट खराब वर्ग अ आणि वर्ग ब अशा दोन पद्धतीचे पोट खराब असतात आणि ही सगळी मिळून एकूण किती जमीन आहे याची खाली तिथं दिलेली असते. किती एकर जमीन आहे, किती हेक्टर आणि किती आर मध्ये जमीन आहे, अशा पद्धतीने दिलेले असतात. मग याच्यामध्ये काय असतं, पोट खराब जे क्षेत्र असतं, पोट खराब क्षेत्र म्हणजे असं क्षेत्र जे की ज्या लागवडीसाठी योग्य नाही, ज्याच्यामध्ये तुम्ही वैती करू शकत नाही, असं क्षेत्र म्हणजे पोट खराब क्षेत्र. म्हणजे लागवडीसाठी अयोग्य आहे असं क्षेत्र म्हणजे पोट खराब क्षेत्र. परंतु याच्या सुद्धा दोन प्रकार दिलेले आहे, पोट खराब अ आणि पोट खराब ब. आता पोट खराब वर्ग अ च जे क्षेत्र असतं, जी काही जमीन पोट खराब वर्ग अ च्या समोर दिलेली असती ती जमीन म्हणजे अशी जमीन असते जी सध्या वैतीसाठी उपलब्ध नाही किंवा वैतीसाठी अयोग्य आहे. परंतु ही वर्ग अ ची पोट खराब जमीन तुम्ही वैती खाली आणू शकता. उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी तिच्यात माती टाकून तुम्ही सविस्तर तिला लेवलिंग करून अशा पद्धतीची जमीन आहे वर्ग अ ची पोट खराब, ही पोट खराब जमीन तुम्ही वैतीसाठी आणू शकता, तिला वर्ग अ ची पोट खराब जमीन म्हणतात. परंतु वर्ग ब च जे पोट खराब आहे, वर्ग ब ची जी पोट खराब जमीन असेल, वर्ग ब मध्ये जर तुमची पोट खराब जमीन असेल तर अशी जमीन ही कायमस्वरूपी लागवडी खाली आणली जाऊ शकत नाही किंवा ही वैतीसाठी कधीच वैती खाली आणली जाऊ शकत नाही. अशी जमीन म्हणजे पोट खराब ब ची जमीन असते. मग तुम्हाला आता पोट खराब अ आणि पोट खराब ब समज असेल. पोट खराब अ ची जमीन सध्या लागवडीसाठी योग्य नाहीये, परंतु ती लागवडी खाली आणली जाऊ शकते. आणि महाराष्ट्रामध्ये आता बऱ्याचशा लोकांनी त्यांच्या वर्ग अ च्या पोट खराब जमिनी ह्या वैती खाली आणलेल्या आहेत, परंतु त्यांना प्रोसेस माहित नसल्यामुळे आणि कायद्यामध्ये कुठली तरतूद नसल्यामुळे त्या जमिनी त्यांना वैतीमध्ये आतापर्यंत आणता आलेले नाही. परंतु अशा लोकांचे बऱ्याच दिवसापासून आहे की माझं पोट खराब क्षेत्र माझ्या नावासमोर वैतीमध्ये यावं आणि त्याच्यावरती आकारणी व्हावी, म्हणजे जेणेकरून मला पीक कर्ज घेता येईल त्या जमिनीवरती किंवा अनुदान मिळेल किंवा पीक विमा भरता येईल, अशा पद्धतीचं लोकांची इच्छा असते. परंतु त्यांना कायदेशीर गोष्टीची माहिती नसल्यामुळे आणि दोन हजार एकोणीसच्या अगोदर असा कुठलाही कायदा नसल्यामुळे अशी जमीन पोट खराब जमीन ही वैतीखाली आणता येत नव्हती. परंतु या संदर्भामध्ये शासनाने दोन हजार अठराला एक शासन जमीन महसूल अधिनियम मध्ये दुरुस्ती केली आणि त्याच्यामध्ये अशी दुरुस्ती केली की जी वर्ग अ ची पोट खराब जमीन आहे ती लागवडीखाली जर आणली असेल तुम्ही तुम्ही जर लागवडी खाली आणली असेल तर ती जमीन तुम्हाला वहिती क्षेत्रामध्ये लावून घेता येईल, त्याच्यावरती आकारणी करता येईल, म्हणजे पोट खराबचं क्षेत्र काढून तुम्हाला वहिती क्षेत्रामध्ये टाकता येईल. अशा पद्धतीचा एक जी आर काढला आणि हा जी आर शासनाने काढल्याच्या नंतर याचा फायदा आतापर्यंत कुठल्याही शेतकऱ्यांनी घेतलेला मला आढळत नाही. ज्यांच्याकडे पोट खराब जमीन आहे त्यांना सुद्धा याची जाण नाही किंवा माहिती नाही, बऱ्याचशा लोकांना याची माहिती नाही. किंवा तो जी आर निघाल्याच्या नंतर काय झालं माहिती का, जी आर आला परंतु कशा पद्धतीने त्याची कारवाई करायची, कारवाई त्याच्यामध्ये दिलेली नव्हती. फक्त त्याच्यामध्ये एक एक पेजचा जी आर होता, त्याच्यामध्ये पोट खराब वर्ग अ जर असेल तर अशी जमीन लागवडी खाली आणता येईल आणि जिल्हाधिकारी यांना ते अधिकार दिलेले होते आकारणीचे. परंतु त्याच्यामध्ये काय प्रोसेस करायची, कशी प्रक्रिया करायची याची कुठलीही माहिती त्याच्यामध्ये दिलेली नव्हती. मग त्याच्यानंतर जमाबंदी आयुक्तांना काय केलं, दोन हजार अठराला हे परिपत्रक आलं, याच्यात कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी जमाबंदी आयुक्तांना काय केलं, त्याची कार्यपद्धती निश्चित केली की कशी कशी प्रोसेस याच्यामध्ये पाहिजे. त्यांनी सविस्तर एक पंधरा पेजचं परिपत्रक जाहीर केलं आणि ह्या परिपत्रकानुसार प्रत्येक प्रत्येकानं आपली जमीन पोट खराब प्रत्येक गावातील जेवढ्या काही सातबारावर पोट खराब वर्ग अ च्या जमिनी आहे त्या जमिनी सगळ्या वहितीमध्ये आणण्यासाठी आदेश दिले, स्पष्ट आदेश दिलेले. याच्यामध्ये बघा जमाबंदी आयुक्तांना काय दिलेले बघा, तुम्हाला ते परिपत्रक मी दाखवतो, ते परिपत्रकचं तुम्हाला हेडलाईन तुमच्या स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला दिसेल, त्या ठिकाणी तुम्ही ते वाचू शकता. बघा पुणे दिनांक एकोणीस आठ दोन हजार एकोणीस ला हे परिपत्रक आलेले आहे, म्हणजे एकोणीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस ला हे परिपत्रक आलेले. त्याच्या संदर्भ वर दिलेले जे शासनाने आदेश काढले होते ते त्याच्या संदर्भ वर तुम्हाला दिलेले, तुम्ही ते वाचू शकता. मी ते रिपीट करत नाही, व्हिडिओ जास्त मोठा होईल म्हणून ते मी रिपीट करत नाही. पण परिपत्रकमध्ये विषय काय दिलेले बघा, पोट खराब वर्ग अ मधील क्षेत्र जमीन धारकाने लागवडी खाली आणल्यास त्यास लागवडी खालील क्षेत्राच्या आकारणीच्या प्रमाणात अतिरिक्त आकारणी करण्याची करण्यासाठी अनुसरायची कार्यपद्धती विहित करून त्या अनुषंगाने क्षेत्रीय महसूल अधिकारी व प्राधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबत. म्हणजे आतापर्यंत फक्त जी आर काढला होता शासनाने, ती कशा पद्धतीने कारवाई करायची याची कुठलीही कार्यपद्धती दिलेली नव्हती. मग आता जमाबंदी आयुक्तांनी ती कार्यपद्धती दिलेली. आता त्याच्या खाली मी तुम्हाला सविस्तर वाचून दाखवतो कशा पद्धतीची कारवाई केली, कारवाई दिलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही ती कारवाई करू शकता. शासनाकडील क्रमांक संकीर्ण दोन हजार अठरा याच्यामध्ये काय अधिसूचना दिलेली आहे. अधिसूचना जमीन महसूल जमीनच्या वापरावर निर्बंध सुधारणा नियम दोन हजार अठरा नुसार जमीन महसूल जमिनीच्या वापरावर निर्बंध नियम एकोणीशे अडुसष्टच्या नियम दोन चा पोट कलम दोन मध्ये खालील प्रमाणे सुधारणा करण्यात आलेली आहे. काय सुधारणा करण्यात आलेली तुम्हाला वाचून दाखवतो. वर्ग अ खाली येणारी जमीन धारकास कोणत्याही वेळी लागवडी खाली आणता येईल आणि अशा प्रकारे धारकाने जमीन लागवडी खाली आणल्यास त्या प्रकरणी लागवडी खाली क्षेत्राच्या आकारणीच्या प्रमाणात पोट खराब क्षेत्र लागवडी खाली आणल्यामुळे त्याकरिता जिल्हाधिकारी अतिरिक्त आकारणी करतील. एवढंच कॉलम त्या परिपत्रकामध्ये दिलेला होता, याच्यात काही स्पष्ट नव्हते. तेच कॉलम तेच जे आर चे इथं काय त्या जी आर मध्ये त्याच गोष्टी या ठिकाणी घेतलेल्या, एवढंच दिलेलं होतं. जिल्हाधिकारी आकारणी करतील आणि लागवडी खाली आणला असल्या त्याच्यावर अतिरिक्त आकारणी करतील. पण त्याच्या काय परिस प्रक्रिया काय आहे ते याच्यामध्ये त्यांनी परिपत्रकामध्ये दिलेलं आहे. त्या अनुषंगाने संबंधित महसूल गावातील जमीन धारकाने वर्ग अ खाली येणारी जमीन कोणत्याही लागवडीखाली आणल्यास त्याकरिता गाव निहाय अतिरिक्त आकारणी करायच्या कार्यपद्धतीबाबत खालील प्रमाणे सूचना देण्यात येत आहे. खालील प्रमाणे त्यांनी सूचना दिलेल्या आहे. काय काय सूचना दिलेल्या आहे, कशा पद्धतीने ही पोटखराब जमीन तुम्हाला वैतीमध्ये आणायची याच्या संपूर्ण डिटेलमध्ये सूचना दिलेल्या आहे, त्याच्या परिशिष्ट दिलेलं आहे, कशा पद्धतीचा फॉर्मॅट आहे फॉर्मॅट सुद्धा त्याच्यात दिलेलं आहे. फक्त तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार, भूमी अभिलेख आणि कलेक्टर यांना फक्त रिकाम्या जागा भरण्यासाठी त्यांना सोडलेलं आहे की गट नंबर, क्षेत्र हे फक्त त्याच्यात भरायचंय, त्यांच्या जास्त डोकं चालवायचं नाही, कारण की यांना महसूल अधिकाऱ्यांना किती डोकं असतं हे सांगायची गरज नाही. त्याच्यामुळं जमाबंदी आयुक्तांनी त्यांचे परिशिष्ट त्याच्यामध्ये दिलेले आहे. आता बघा, एक नंबर पासून ते चौदा नंबर पर्यंत सूचना केलेल्या आहे, त्याची एक वन बाय वन मी तुम्हाला त्या सूचना वाचून दाखवतो. तलाठी यांनी संबंधित गावातील सर्वे गट नंबर न्याय पोट खराब वर्ग अ ची माहिती गाव नमुना नंबर सात बारा वरून तयार करावी. बघा, स्पष्ट आदेश दिले होते, कुणी अर्ज करायची गरज नव्हती. तलाट्यांना स्पष्ट सांगितलेलं होतं की तुमच्याकडे जे गाव आहे त्या गावातील सात बारा वरील वर्ग अ च पोट खराबचं क्षेत्र जेवढे त्याची सगळी माहिती तलाट्यांनी गोळा करायची होती. तलाट्यांनी, मला तरी वाटत नाही राज्यभरामधील एकाही तलाट्यांनी ही गोष्ट केलेली असेल किंवा त्यांच्यापर्यंत ही परिपत्रक गेलं किंवा नाही हा सगळ्यात मोठा संभ्रम आहे. गेलं गेलं असले तरी त्यांना किती प्रमाणात कळलं असेल हा सुद्धा एक प्रश्न आहे. त्याच्यामुळे तलाट्यांनी गावामध्ये जेवढ्या सातबारा आहे त्या शिवारामध्ये गावामध्ये जेवढे लोक आहे त्या सातबारावर ज्यांच्या ज्यांच्या सातबारावर पोट खराब वर्ग अ क्षेत्र आहे त्यांचे डिटेल कलेक्ट करायला सांगितलं होतं, डिटेल गोळा करायला सांगितली होती तलाट्याला. त्याच्यामध्ये परिशिष्ट एक अ हे खाली जोडलेले आहे, ते मी तुम्हाला दाखवणार नाही, ते तुम्ही पीडीएफ मध्ये बघू शकता, कारण की ही पीडीएफ जी पंधरा पेजेसची आहे, हे सूचना फक्त दोन पेजेसची आहे, बाकीच्या सगळ्या सविस्तर कशा पद्धतीचा पंचनामा करायचा ह्या सगळ्या परिशिष्ट माहितीसाठी अधिकाऱ्यांसाठी दिलेलं आहे. एक नंबर मध्ये कळलं तुम्हाला, तलाट्याला सगळ्याच पोट खराब क्षेत्र गावातून गोळा करायचं होतं. त्यानंतर गावच्या चावडीमध्ये अथवा दौंडीद्वारे कळून स्थळ पाहणी करण्यासाठी नोटीस पाठवावे. त्यालाच गोळा करायचं होतं आणि अशा सगळ्या लोकांना गावात दौंडी देऊन किंवा नोटीस पाठवून त्यांना स्थळ पाहणी करण्यासाठी नोटीस देण्यात यावं. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या सातबारावर पोट खराब वर्ग अ आहे त्याला त्यांनीच नोटीस पाठवायचे होते आणि त्यांची स्थळ पाहणी करायला जायचं होतं की खरं जे क्षेत्र पोट खराब जे क्षेत्र होतं वर्ग एकचं ते वैती खाली आलं किंवा नाही हे चेक करण्याचं काम तलाट्यांनाच दिलेलं होतं. तिसऱ्या नंबर बघा, याच्यासाठी परिशिष्ट दोन दिलेलं आहे त्यांनी तलाट्याच्या माहितीसाठी. तीन नंबरचा सूचना बघा, तलाठी यांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन पोट खराब वर्ग अ क्षेत्र लागवडी खाली आणले असल्याची खात्री करून तसा जबाब पंचनामा हस्तस्केच नकाशा तयार करावा. ह्या गोष्टी तलाट्याने करायच्या होत्या. तिथं पंचनामा करायचा, साक्षीदार सह्या घ्यायच्या, खरंच हे क्षेत्र लागवडी खाली आले का नाही या सगळ्या गोष्टी, आणि त्याचा एक नकाशा सुद्धा तयार करायचा आहे की जे पोट खराब क्षेत्र होतं हे आता लागवडी खाली आलेलं आहे, त्याचा एक हस्तस्केच नकाशा तलाट्याला तयार करायचा होता. त्याच्यासाठी परिशिष्ट तीन मध्ये तो नकाशा दिलेला आहे.
चार नंबरची सूचना बघा. त्यानंतर परिशिष्ट एक अ मधील रकाना क्रमांक सहा मध्ये पोट खराब वर्ग अ क्षेत्र लागवडी खाली आणले आहे काय, होय किंवा नाही नमूद करावे. होय असल्यास रकाना क्रमांक सात मध्ये क्षेत्र नमूद करावे व जमीन धारकाने लागवडी खाली आणलेले पोट खराब वर्ग अ क्षेत्राबाबत वरील वाचा एक व दोन नुसार खात्री करून रकाना क्रमांक आठ मध्ये पात्र अपात्र नमूद करावे. म्हणजे त्यांनी खात्री करायची आहे आणि खरंच त्यांनी आणलेलं आहे का ही गोष्ट त्या रकान्यामध्ये भरायची आहे आणि किती क्षेत्र त्यांनी लागवडी खाली आणलेलं आहे याची सविस्तर माहिती त्याच्यात भरायची. याच्यात परिशिष्ट एक अ दिलेलं आहे, पीडीएफ दिलेली आहे, फक्त त्याच्यात त्यांना रिकाम्या जागा भरायच्या. त्याच्यानंतर बघा पाच नंबरची सुद्धा, त्यानंतर परिशिष्ट एक अ मधील पात्र सर्वे नंबर गट नंबरची एकत्रित यादी परिशिष्ट एक ब मध्ये तयार करायची. त्याच्यानंतर काय करायचंय, सर्वे नंबरची सगळ्यांची यादी परिशिष्ट एक ब मध्ये तयार करायची. ही तलाट्यानेच करायची होती. एकाही तलाट्याने ही गोष्ट केलेली नसेल, मंडळ अधिकारी केलेली नसेल असं माझं वैयक्तिक मत आहे, बाकीचं मला माहित नाही. परंतु माझ्या गावामध्ये किंवा माझ्या आसपासच्या खेड्यामध्ये अशी पद्धतीनं कुठल्या तलाट्याने ह्या गोष्टी केलेल्या मला तरी आठवत नाही. त्याच्यानंतर सहा नंबरला बघा, तलाठी आणि परिशिष्ट एक ब ब बाबतचा गावनिहाय अहवाल मंडळ अधिकारी यांच्याकडे सादर करावा. हा सगळा अहवाल तलाठी मंडळ अधिकाऱ्याला पाठवायचा आहे. त्यासाठी परिशिष्ट चार दिलेले आहे, फक्त अहवाल कसा बनवायचा त्याच्यामध्ये रिकामा जागा भरायच्या. त्याच्यानंतर सात नंबर बघा, मंडळ अधिकारी यांनी किमान दहा टक्के सर्व नंबर गट नंबरची स्थळ पाहणी करून पडताळणी आणि शिफारसीचा अहवाल तहसीलदार यांच्याकडे सादर करावा. यासाठी परिशिष्ट पाच दिलेले तलाठी मंडळ अधिकाऱ्यांनी कशा कशाचा अहवाल पाठवायचा. परंतु तलाट्यांनी जे गाव सगळे सर्वे नंबर दिलेले त्याच्यापैकी शंभर सर्वे नंबर दिले असतील त्याच्या दहा टक्के प्रत्यक्ष शंभर
त्यांनी सुद्धा दहा जाऊन
ह्या गोष्टीची खात्री करा
खरंच
यांनी ही पोटखराब वर्ग एकची जमीन
वैतीला ही
सगळी चौकशी करून त्यांचा अहवाल तहसीलदार यांना पाठवायचा आहे. तहसीलदार यांनी गावनिहाय माहिती माहिती भूपभूमी अभिलेख कार्यालय यांच्याकडे अभिप्रायासाठी पाठवावी. परिशिष्ट सहा तलाट्यांनी कशा पद्धतीने पाठवायचे परिशिष्ट सहा मध्ये दिलेले. का पाठवायची आहे? कारण की तुमच्या गटाची सगळी, तुमच्या शेतीची सगळी माहिती भूमी अभिलेख कार्यालयात असते. तुमच्या गटाचा नकाशा, तुमच्या गटाचे सगळे बुक जे काही रेकॉर्ड आहे तुमचं सगळं ते भूमी अभिलेख कार्यालयामध्ये, तुमचा नकाशा, पोटखराब क्षेत्राचा नकाशा, या सगळ्या गोष्टी भूमी अभिलेख कार्यालयात आहे. मग त्याच्यामुळे तहसीलदारांना काय करायचंय, तो अहवाल अहवाल नाही, त्यांच्याकडे पत्र पाठवून अहवाल मागवायचा की याच्यामध्ये आम्हाला याची डिटेल द्या, ह्या सर्वे नंबरची पोटखराब किती आहे, सगळे सविस्तर माहिती त्याच्यात भूमी अभिलेख कार्यालयाकडून मागायची, त्यांचा अभिप्राय मागायचा आहे. त्याच्यानंतर बघा नऊ, उप अधीक्षक भूमी अभिलेख यांनी संबंधित सर्वे नंबर गट नंबरच्या मूळ वर्गीकरण नकाशा, सर्वे नंबरचा गाव नकाशा, प्रतिबुक, फाळणी बुक, मोजणी बुक इत्यादी अभिलेखावरून गाव नमुना नंबर सात बारावर दर्शविलेले क्षेत्र पोट खराब वर्ग अ असल्याची खात्री करावी. तसेच आवश्यक त्या अभिलेखाच्या प्रतीसह जरूर तर जागा पाहणी करून व सुधारित आकारणी ठरवून अभिप्राय तहसीलदार यांना पाठवावा. सगळी प्रोसेस करायची, सगळ्या ठिकाणी चेक करायचे, खरंच सात बारावरचं क्षेत्र पोट खराब दिलेलं आहे ते रेकॉर्डला आहे का, आणि त्याच्या जे काही कॉप्या असतात त्या सगळ्या त्याला जोडून तहसीलदारांकडे डबल त्यांचा अहवाल पाठवायचा, अभिप्राय पाठवायचा आहे. त्याचं परिशिष्ट सात मध्ये पीडीएफ मध्ये दिलेलं आहे, त्यांना सुद्धा रिकाम्या जागा भरण्यासाठीच दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा दहा नंबरला तहसीलदार यांनी त्यांच्या अभिप्राय अभिप्राय सह अहवाल जिल्हाधिकारी प्राधिकृत प्राधिकृत सक्षम महसूल अधिकारी यांच्याकडे सादर करावा. आता ही सगळी प्रक्रिया झाली, ही सगळी प्रक्रियेचा अहवाल हा जो आहे तो जिल्हाधिकारी यांना पाठवायचा आहे सगळा, कारण की अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहे आणि आकारणी करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये आदेश कोण करणार, तर जिल्हाधिकारी करणार. जिल्हाधिकारी आदेश कशाचा आधारे करणार, ह्या सगळ्या लोकांच्या अहवालाच्या बेसवर तो आदेश करणार. पुढे बघा अकरा नंबर बघा, जमीन धारकांनी लागवडीखाली आणलेले क्षेत्र पोटखराब वर्ग अ मधील असल्याची खात्री झाल्यानंतर महाराष्ट्र जमीन महसूल जमिनीच्या वापरावर निर्बंध नियम एकोणीसशे अडुसष्ट अंतर्गत महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमच्या वापरावर निर्बंध सुधारणा नियम दोन हजार अठरा अन्वये सुधारित नियम दोन पोटकलम दोन मधील तरतुदीनुसार जिल्हाधिकारी किंवा प्राधिकृत सक्षम महसूल अधिकारी यांनी अंतिम आदेश पारित करावा. म्हणजे अंतिम आदेश पारित करण्याचा अधिकार कोणाला दिलेला आहे, जिल्हाधिकारी यांना दिलेला आहे, किंवा त्याच्या सम ज्यांना अधिकार दिलेले असेल, याच्यात तर डायरेक्ट स्पष्ट जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहे, पण त्याचा सक्षम जो काय अधिकारी असेल दुईपैकी जो अधिकारी ज्याला अधिकार दिलेला असेल त्यांना आदेश करण्याचा अधिकार आहे. त्यांचा आदेशाचा फॉर्मॅट सुद्धा याच्या परिशिष्ट नऊ मध्ये दिलेलं आहे. त्यांना सुद्धा रिकामा जागा भरण्याच्या व्यतिरिक्त काही करायचं नाही. जिल्हाधिकारी प्राधिकृत सक्षम महसूल अधिकारी यांच्याकडील आदेशानुसार उपअधीक्षक भूमी अभिलेख यांनी गावनिहाय गावनिहाय कमी जास्त पत्रक मंजूर करून तहसीलदार यांच्याकडे गाव वहिवाटीस पाठवावे. मग आता यांनी जर आदेश केला तर याच्या ह्यानुसार सात बारावरचं क्षेत्र कमी जास्त करून त्यांच्याकडचं रेकॉर्ड दुरुस्त करून कमी जास्त क्षेत्र दुरुस्त करून हे क्षेत्र समजा पोटखराबचं क्षेत्र कमी करून वहितीत टाकलेलं याचं कमी जास्त पत्रक मंजूर करायचं आणि ते तहसीलदार यांना पुढील कारवाईसाठी पाठवायचंय. ठीक आहे, म्हणजे त्याची वहिवाटीसाठी नोंद घेण्यासाठी पाठवायचंय. त्याच्यानंतर बघा तेरा नंतर तेरा तेरा नंबरची सूचना, जिल्हाधिकारी प्राधिकृत सक्षम महसूल अधिकारी यांच्याकडील आदेश व उपाधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडील कमी जास्त पत्रकानुसार तलाठी यांनी अधिकार अभिलेख खास गाव नमुना एक व सात मध्ये अंमल घ्यावा. म्हणजे त्याचा तलाठी यांनी गाव नमुना एक आणि नंबर सात म्हणजे सात बारावर याच्यावरती त्याचा नोंद घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा, उपरोक्त प्रमाणे कार्यवाही झाल्यानंतर त्या गावातील एखाद्या जमीन धारकाचा अर्ज प्राप्त झाल्यास त्यावरही याचप्रमाणे कारवाई करावी. ठीक आहे, ही कारवाई सगळी कारवाई जी दिली होती महसूल अधिकाऱ्यांनी करायची होती, महसूल अधिकाऱ्यांनी स्वतः करायची कारवाई होती. म्हणजे कोणाला अर्ज करायची गरज नव्हती की माझं पोट खराब वर्ग अ चं क्षेत्र दुरुस्त करण्यात यावं, वैतीमध्ये घेण्यात यावं. हे सगळे कामं दिले होते मंडळ अधिकारी, तलाठी, तहसीलदार, भूमी अभिलेख या सगळ्या लोकांना दिले होते. दोन हजार एकोणावीस, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणावीस मध्ये परिपत्रक आलेलं आहे. तेव्हापासून तर आजपर्यंत मला नाही वाटत की जिल्ह्यामध्ये एकाही माणसाची पोट खराब क्षेत्र दुरुस्ती करून वय वहिवाटीस घेतला असेल किंवा वैतीत घेतला असेल, एकही माणूस आढळणार नाही. म्हणजे सरळ सरळ ह्या जमाबंदी जमाबंदी यांनी जो काय आदेश काढलेला आहे, जे काही परिपत्रक काढलेलं आहे, याला सगळ्या अधिकाऱ्यांनी कचराकुंडी टाकून दिलेले. आणि शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचा आदेश होता. बऱ्याचशा लोकांची अशी शेती आहे, दहा एकर मध्ये तीन तीन एकर जमीन ही पोट खराब आहे आणि या जमीन पोट खराब असल्यामुळे त्यांना या जमिनीचा कुठलाही फायदा होत नाही. त्यांची ही पोट खराब जमीन वैतीला आहे, त्या आज रोजी ती जमीन कसतायत, करून खातायत, परंतु तिच्यावरती विमा विमा भरता येत नाही, तिच्यावरती अनुदान मिळत नाही, तिच्यावरती नुकसान भरपाई मिळत नाही आणि तिच्या त्या क्षेत्राचा पीक विमा किंवा पीक कर्ज सुद्धा मिळत नाही. असे बरेचसे शेतकरी आहेत. त्याच्यामुळे त्या शेतकऱ्यांसाठी हा निर्णय खूप महत्वाचा होता, परंतु याला अधिकाऱ्यांनी काही केलेलं नाही. परंतु जरी अधिकाऱ्यांनी केले काही केलेलं नसेल तरी माझ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही स्वतः तलाट्याकडे अर्ज द्या, हा जी आर त्यांना दाखवा, हे परिपत्रक त्यांना दाखवा, त्यांच्याकडून ही सगळी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. पंचनामा तलाठीकडून पंचनामा करा, मंडळाधिकाऱ्याचा अहवाल मंडळाधिकारी तहसीलदारकडे पाठवणार, तहसीलदार भूमी अभिलेख, भूमी अभिलेखकडून परत अभिप्राय येणार, परत सगळा रिपोर्ट हा जिल्हाधिकाऱ्याकडे जाणार, त्यांच्याकडे आदेश होणार, परत तो आदेश भूमी अभिलेखला जाणार, कमी जास्त पत्रक होणार, परत त्याला तहसीलदारकडे येणार, तहसीलदार खाली गावात तलाठी आणि मंडळाधिकारी यांना त्याची नोंद घेण्यासाठी सांगणार. ही सगळी प्रक्रिया तुम्ही स्वतः करू शकता. जर तुमचं क्षेत्र जर खूप मोठ्या प्रमाणात जर पोट खराब असेल आणि जर ते तुम्हाला तुमच्या नावावर घ्यायचं असेल, कारण की पोट खराब क्षेत्र हे तुमच्या नावासमोर येत नाही, ते सातबारावर असतं फक्त. किंवा भविष्यामध्ये जर पोट खराब जमीन तुम्हाला जमीन विकायची असेल, तुमच्या ताब्यामध्ये दोन एकर जमीन असेल आणि जर त्याच्यापैकी अर्धा एकर पोट खराब असेल तर तुमच्या नावासमोर अर्धा दीडच एकर जमीन असेल, तुम्ही दोन एकर जमीन विकू शकत नाही. तुम्हाला अर्धा एकर जमीन विकता येत नाही, कारण की ती पोट खराब असल्यामुळे तुम्ही विकू शकत नाही. परंतु जर तुम्ही जर हा जर पोट खराब जर वैतीमध्ये घेतलं तर तुम्ही पूर्ण दोन एकरच्या दोन एकर जमीन विकू शकता किंवा त्याचा सगळा कायदेशीर गोष्टीचा फायदा घेऊ शकता. त्याच्यामुळे तुम्ही तात्काळ जर असे कोणी लोक असतील, असे कोणी जर शेतकरी असतील तर त्यांनी तलाट्याकडे अर्ज करायचा आहे आणि त्याच्याकडून ही सगळी प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची, जेणेकरून तुमच्या सातबारावरती वर्ग अ चं पोट खराब क्षेत्र दुरुस्ती होईल.
एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. अजूनही व्हिडिओला जर सबस्क्राईब केलं, सॉरी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि जर कायदेशीर काही जर तुम्हाला प्रश्न असेल तर तो प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. मी त्याचं उत्तर देण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करेन. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्यांना ज्यांना ह्या जी आरची गरज आहे, हा जी आर मी तुम जी आर तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार आहे, तिथून तो तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्याच्यामुळं हा व्हिडिओ आज शेतकऱ्यांसाठी बनवलेला होता. या जी आरचा आणि या शासनाच्या आदेशाचा सगळ्या शेतकऱ्यांनी फायदा घ्यायचा. ज्याला ज्याला गरज आहे, ज्याचं पोटखराब क्षेत्र आहे, त्यांनी सगळ्यांनी फायदा घ्यायचा आहे. धन्यवाद.